भेटी लागी जीवा लागली से आस.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पायीवारी पालखी हा सोहळा पंढरपूरकडे निघालेला आहे. आत्ता या वारी समेत आपल्या गोंदवलेपासून पंढरपूरपर्यंत हा दवाखाना सोबत आहे. आपल्या समेत डॉक्टर विनीत कुलकर्णी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. डॉक्टर नमस्कार.
मी डॉक्टर विनीत कुलकर्णी, गोंदवले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या वारीमध्ये आपल्याला ब्रह्मचैतन्य महाराज संस्थान ट्रस्टकडून ज्या पायीवारीसाठी सुविधा उपलब्ध केल्या जातात त्यामध्ये आपली जी ही वारी जाते त्यामध्ये बरेचसे लोक जे नवीन येतात किंवा जे असणारे लोक असतात त्यांना चालायची सवय नसते, त्यावेळेस त्यांना रस्त्याने चालताना काही वेळेस अचानक काही त्रास उद्भवू शकतो. पाय दुखणं, कंबर दुखणं, पोटाचे काही त्रास होणं, यासाठी महाराजांच्या आशीर्वादाने या आपल्या वारीमध्ये ट्रस्टी मंडळी, आपली गोंदवलेकर महाराजांच्या जे ट्रस्टी आहेत या ट्रस्टीनी आपल्या संस्थांनी चॅरिटेबल ट्रस्टनी ह्या सुविधेची ज्यावेळेस वारी सुरू झाली, पायी वारी गोंदवले ते पंढरपूर सुरू झाली, त्यावेळापासून ही दवाखान्याची सोय की फर्स्ट एड जो म्हणतो आपण की तो प्रथमोपचार आपण या वारीमध्ये करत असतो. प्रत्येकाला या काही वेळेस गरज पडत असते, त्याप्रमाणे त्याच्या उपचाराची सोयी आपण या दवाखा या गाडीमध्ये उपलब्ध केलेल्या आहेत. पूर्वीपासून माझे वडील डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी आणि त्याचबरोबर आमचे सा साथीला असणारे श्रीकांत कुलकर्णी की ज्यांनी आरोग्य सेवेमध्ये फार्मसी डिपार्टमेंटमध्ये बरेच वर्ष सेवा केलेली आहे, हे आणि आमचे चक्रधर पाटील साहेब, हे सगळेजण आम्ही या तिघजण या गाडीमध्ये असतो. माझ्या वडिलांना आता वयोमानानुसार जमत नाही, त्याप्रमाणे मी गेले चार वर्षापासून या सेवेत आहे आणि जी ह्या ट्रस्टने आपल्याला जी सेवा उपलब्ध करून दिली या सेवेचा वारकऱ्यांना प्रचंड फायदा होतो की ज्या ज्यांना बरेच आता आजार असतात, काही त्रास होत असतात, यामध्ये आपण प्रत्येकाला उपचार करतो, प्राथमिक उपचार, आणि ज्यांना गरज लागेल त्यांना दवाखान्यामध्ये आपण शिफ्ट करत असतो. पण महाराजांची कृपा अशी आहे की जे लोक महाराजांचं नाव घेत आपण पंढरपूरच्या वारीला जात असतो त्यांना सहसा कुठल्याही प्रकारची इमर्जन्सी म्हणजे अचानक उद्भवणाऱ्या गोष्टी घडत नाहीत. ह्या आमचा गेले कित्येक वर्ष, मी आता जवळजवळ एकोणतीस वर्ष वैद्यकीय व्यवसाय करत आहे आणि ही सेवा गेली सात वर्षापासून करत आहे. यामध्ये मला कधीही अशी घटना घडलेली आठवत नाही की एखाद्या व्यक्तीला अचानक त्रास उद्भवलाय. जो जो कोणी महाराजांचं नाव घेतोय आणखीन पायीवारी करतोय त्यांना कुठल्याही प्रकारचं अ, शारीरिक व्याधी होत नाहीत, पण तरीसुद्धा आपण अ, कायद्याच्या काही गोष्टी असतील किंवा अ, ज्याला प्रोटोकॉल म्हणतो त्याप्रमाणे हे उपचाराची सुविधा आपण ठेवलेली आहे. आणि याच्या या अ, या सोयीबद्दल गोंदवलेकर महाराज ट्रस्ट अ, यांचं आपण खरंच सगळे वारकरी आणि महाराजांचं मुख्य म्हणजे की महाराज ही सगळ्या गोष्टीची सेवा उपलब्ध करून देत आहेत, त्याबद्दल मी आता अ, खरं आभार मानणे हे चुकीचं आहे, पण अ, ही जी सेवा करतोय या सेवेचं फळ सगळ्यांना मिळो एवढीच विठ्ठलाच्या चरणी आणखीन श्री गोंदवलेकर महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
आपल्या या वैद्यकीय सुविधेसाठी आटपाडीचे श्री सावित्री देवी उद्योग समूहाचे मालक श्री भारत पाटील हे आपल्याला वर्षानुवर्ष ही वाहन आपल्याला उपलब्ध करून देतात. स्वतः जेव्हा त्यांच्याकडे वाहन नव्हतं तेव्हा ते भाड्याने घेऊन देत होते आपल्याला वाहन, आणि आता त्यांच्या स्वतःच्या गाड्या असताना नवी गाडी आणलेली असताना ती पहिल्यांदा आपल्याला महाराजांच्या सेवेसाठी दिली आणि त्यात डिझेल, ड्रायव्हर हे सर्व सोय करून त्यांनी ही सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल आपण त्यांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. त्यांचे ड्रायव्हर, त्या गाडीचे ड्रायव्हर श्री विजय पाटील ही आपल्या सेवेसाठी वर्षानुवर्षे येत असतात आणि आठ दिवस रात्रंदिवस ही सेवा उपलब्ध असते. ते ह्या सेवेत स्वतःहून स्वयंसेवक म्हणून येत असतात.
भेटी लागी जीवा लागली से आस.